मग काय चाललंय?
राम राम. काय हो.
बस. पीक पाणी?
बरं आहे. आता बघा, दुष्काळ पडला, काय करा काय नाही.
उन्हाळ्यात अवकाळी पाणी.
हा, मग कसं हो आता?
हो.
हा?
राम राम.
राम राम.
राम राम.
आपल्या गावामध्ये बाबा आले तर हा, आपल्या गावचं भलं करून घ्यायचं असेल आणि आपलं भलं करून घ्यायचं असेल
हा.
हो.
तर आशीर्वाद घ्यायला या तुम्ही.
कुठं आहे?
ये इथं वरच्या रस्त्याला आंब्याच्या झाडाखाली.
हा.
बरं बरं.
हा? या.
येतो तो.
हो, या, या.
त्यांना काही येतो. हो.
हा.
काय चाललंय काम?
काय नाही, बस काय आता हे शेतामध्ये पाणी देणार, उसाला हे ते नांगर वखरटी चिपाडे ना. हा.
अबे वामनाचा बाप, त्याला काय करणार आहे? सांगून टाकूत की. हा.
काय वाजता कोणी आले?
अहो राम राम राम. अहो ते गावामध्ये बाबा आलाय, चमत्कारी बाबा.
चमत्कार बाबा आले.
हा, तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल ना, इथं आंब्या झाडाखाली.
कोणता आंबा? इकडं आपल्या असं काय?
हा, शेताकडचा आंबा.
बरं बरं बरं.
तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल ना, तिकडे या आंब्याच्या झाडाकडे.
चल, चल.
मला गडबड आहे, आम्ही जातो. चला मग.
हो, चला चला चला.
ए थांब, आपण अर्ध गाव तर सांगितलं बघ.
हो.
आता अर्ध गाव राहिले. तू काय कर, तू इकडेच आहे, आम्ही इकडे सांगतो ते बाबाला.
जमते जमते.
जा ना. राम राम मामा.
राम राम राम.
काय गाडी बंद पडली काय?
बंद पडली ना.
हा, एक काम करा, गावाच्या बाहेर ते झाड आहे की नाही आंब्याचं?
हा, खाल्ला कर.
हा, तिथे बाबा आलाय, चमत्कारी बाबा.
हा. चमत्कारी बाबा.
हा, त्याच्याकडे जा, दर्शन घ्या, तुमची गाडी लगेच चालू हो.
ठीक.
हा, या मग.
ओके.
राम राम आजा.
राम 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 राम.
आपल्या गावामध्ये चमत्कारी बाबा आलाय.
बरं.
आंब्याच्या झाडाखाली.
बरं बरं.
आपलं भलं करून घ्यायचं असेल तर या आशीर्वाद घ्यायला.
बरं बरं, येतो येतो.
हा, या बरं.
हा, येतो बरं.
हा, या.
चालू दादा, आंब्याच्या झाडाखाली बाबा आले म्हणा, चमत्कारी बाबा.
ऐकलं मी पण. चल जाऊन बघू.
चला बरं बघू. चला चला.
झालं बा तिकडे बी.
झालं का?
तिकडे झालं ना?
बरं झालं इकडे झालं.
जेवढे येतील तेवढे येतील.
ए मुख्या, अरे इकडे.
हा? हा.
अरे आपल्या गावामध्ये चमत्कारी बाबा आलाय.
हा.
हा. तुला बोलता येईना काय नाही, त्यांच्या आशीर्वादाने तुला बोलता तरी.
अरे शपथ, तुला बोलता तरी येईल. हा.
हो, अरे लय पावते बाबा ते. हा.
या ना की. हा, ये मग.
ये मग.
तिकडे शेताकडे.
आंब्याच्या झाडाखाली.
हा.
हा,
हा. आज बोलता येते. येते की? हा, ये मग.
ये.
चल रे.
ये.
आता समजा गावाला कळाले बघ.
होय, आता एकदा वामण्याला सांगायचं तू रेडी नाही म्हण फक्त.
काय वस्ताद, कुठपर्यंत आलेत बाबा? नाही, मी बी येतो दर्शनाला आंब्याच्या झाडाखाली.
होय होय, या की या की.
हा येतो.
हा यांना कसं कळलं रे?
आता तुला म्हणलो नाही का कालच बारा गावचं पाणी पिलेलं आहे म्हणून? ऐकच नाही केलं तास.
जाऊ दे आता. चल
चल.
ए वस्ताद, अरे कधी येणार आहेत लोक?
अरे येतील की, ते रावल्या गेले आणायला.
अरे काय सांगितलंय गावामध्ये?
अरे गावात सांगितलं ते. आली बघ, आले आले आले. हे तुला काय?
धावा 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 धावा. लाईनीने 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 दर्शनाला.
लाईनीने दर्शनाला थांब.
बाबा, चार दिवसापासून फार कळतात बाबा, पोट फार दुखते बाबा.
पोट दुखतंय बालक, ये पुढे.
हा बाबा.
कुठे पोटा दुखते तुझ्या?
बाबा.
पाहिलं का? पाहिलं? बोल बाबा की जय.
बाबा की जय हो.
बाबा की जय.
की जय हो.
बाबा की जय. या या या.
बाबा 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 आशीर्वाद द्या बाबा. बाबा बघा बघा काही बाबा, बघा काही बघा.
बोला, काय समस्या आहे तुमच्या?
बघा बाबा लग्न होत नाही बाबा, पोरगी भेटत नाही बाबा.
थांबा, आता तुम्ही काहीच बोलू नका, फक्त बाबा काय म्हणतात ते ऐका.
हम्म,
बालका,
हम्म, बाबा बोला की बाबा.
तुझं लग्न झालं होतं पण पोरगी बरोबर नव्हती. खरं आहे की नाही खोटं?
बरोबर आहे.
खरं आहे की खरं आहे का नाही?
खरं आहे खरं आहे.
बरोबर
माय तुझ्याकडून आहे पण बाप तुझ्याकडून नाही.
बरोबर
नाही नाही,
खरं आहे की नाही?
बरोबर
पैसा कमवतोस पण पैसा हातात टिकत नाही.
बरोबर आहे बरोबर
बरोबर आहे की नाही? बालक, तुझे भरपूर मित्र आहेत पण एकच मित्र तुझ्या कामाला येतो.
बरोबर आहे.
जरा पिणं कमी केलास तर भरभराटी होईल बालका.
बरोबर.
एक नाही तर दोन दोन पोरी तुझ्या गळ्यात पडतील.
बरोबर.
<laughs> खरं आहे की नाही खोट?
खरं
खरं आहे का खोट आहे?
खरं.
खरं आहे का? चला या मग.
देशी बाबा की देशी बाबा की देशी बाबा की देशी बाबा की.
जय हो.
आशीर्वाद द्या बाबा.
आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद. बोल बालका, काय समस्या तुझी?
बाबा दहावीला तीनदा बसलो, मला दहावीच निघून आली बाबा.
दहावीला तीनदा बसलास पण तुझी दहावी निघत नाही. बालका, जरा पबजी खेळायचा नाद कमी कर.
हो बाबा.
तुला गाडी चालवता येते?
हो बाबा.
मग दोनशे शब्दाच्या निबंधाची तयारी कर.
हो बाबा.
करशील?
हो बाबा.
ते तुझ्या फायद्याचं राहील.
हो बाबा.
चल ये मग. बाबा की जय जय हो, बाबा की जय हो.
बाबा की जय हो.
बाबा की जय हो, बाबा की जय हो. बाबा, आठ दिवसाला हातपायला मुंग्या येतात.
हातापायाला मुंग्या येतात?
हो बाबा.
बघू. अरे बालका, तुला तर साखऱ्या रोग झालाय. तू एक काम कर, कडुलिंबाचा पाला घे, त्याला वाट आणि सकाळ दुपार संध्याकाळ वाटी वाटी पी.
हो बाबा.
त्यामुळे तुझी साखर बिमारी जाईल आणि मुंग्या सुद्धा पळून जातील. कळलं?
हो बाबा.
अजून काय समस्या बालका?
अजून काय बाबा? नाही बाबा.
नाही? बाबा की जय हो.
बाबा की जय हो, भीती बाबा की जय हो, देशी बाबा की जय हो.
बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो.
बाबा आले, पप्पा आले.
बाबा, आमची एक प्रश्न लय मोठा आहे हो. आमचा मुलगा दोन महिने झालं गायब झालाय.
येईल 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 येईल.
हा येईल ना? बरं, जाऊ का बाबा?
तुम्ही जा. बाबा की
बाबा की जय हो, बाबा की जय हो.
बाबा गेले, बाबा गेले, गेले.
बाबा गेले.
बालका, अरे मुकोले चाबर आहे की?
हा?
अरे दोन दोन पोऱ्याला लाईन मारते.
दोन दोन?
तर बाबाला एक एक पट ना दोघी दोघीच्या माहित. अरे मुक्क असून दोघं दोघे दोघ.
बोल बाबा. बाबा बोल बाबा. बाबा तुला बोलता येत? बाहेर कुठे गेलास तर काय बोलणार? बाबा चल चल ये बाबा. बाबा
बाबा रामभाऊ आले, रामभाऊ आले बाबा.
हा?
बाबा सांभाळा स्वतःला.
देवा, स्वतःला सांभाळायची ताकद दे देवा.
बाबा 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 की जय हो.
<laughs> जय हो जय हो जय हो.
बाबा मी लय संकटात आहे बघ बाबा, खूप संकट आहे माझ्यावर, माझी खात्री मदत करा बाबा.
हा हा बालका घाबरू नकोस. रामभाऊ नाव तुमचं,
हो हो बाबा, हो हो बरोबर आहे.
बराबर?
हो हो
दोन महिन्यापूर्वी तुमची म्हैस गायब झाली होती,
हो बाबा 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 बरोबर आहे, बरोबर आहे,
बराबर बराबर. बालका तुझ्याकडे भरमसाठ पैसा आहे, पण ते तुझ्या काय कामाचा नाही. तू सुखी नाहीस, बराबर आहे का नाही?
बरोबर आहे बाबा, बरोबर आहे, बरोबर आहे,
तुला गावातले लोक कोणी चांगलं म्हणत नाही.
बरोबर आहे बाबा, बरोबर.
पैशाची लालच बरी नसते, त्यामुळं मित्रा पैसा हा नेहमी लोकांना वाटायचा असतो.
हे आल्या बोंबला.
बरं बाबा.
तू एक काम कर,
हा हा बाबा सांगा.
ह्या बाबाला एकावन्न हजाराची दक्षिणा दे, तुझे सगळे काम होते.
बाबा देतो, बाबा बाबा देतो देतो बाबा. या मग संध्याकाळी वाड्यावर.
हा हो हो हो,
हा बाबा की जय हो, बाबा की जय हो, देशी बाबा की जय, भिंगरी बाबा की जय.
जय हो जय हो. आता आपल्याला वाड्यात बोलवलंय, अशाच अवतारात जाऊ.
हा.
हा, नाहीतर त्याला तिकडं बोलावून घेऊ, पैसे घेऊन गायब होऊ.
हा. हा.
काय म्हणताय?
चला बाबा की जय.